नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तुरीची उसळ. ही तूर म्हणजे अख्खे ओले तूर नसून वाळवलेले तूर म्हणजे कडधान्यातली तूर, त्याची उसळ आपण बनवणार आहोत. आणि ही खानदेशात खूप प्रसिद्ध आहे, लोकप्रिय आहे, कारण आमच्या इथे तूर पिकते आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ केले जातात. तर चला मग रेसिपी इंग्रेडियंट्स बघून घेऊयात. तुरीची उसळ बनवण्याकरता आपल्याला लागणार आहेत सुकवलेले म्हणजे वाळवलेले कडधान्यातले तूर 1 वाटी, आलं लसूण पेस्ट. तुम्हाला आलं लसूण पेस्ट नको असेल तर अख्खा लसूण आणि आलं किसून घेतलं तरी चालणार आहे. 7 ते 8 पाकळ्या आलं लसणाच्या लागतील त्यावेळेला, आणि अर्धा इंच आलं, मिरच्या 4 ते 5 चिरून घेतल्यात, कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा. कांदा मी असा मोठा कांदा घेतलेला आहे अख्खा आणि थोडा जाडसर चिरला आहे बघा. मी असं एकदम बारीक बारीक नाही चिरला. उसळमध्ये ना मोठा कांदा छान लागतो, तर बारीक चिरायचं नाही आहे, थोडा मध्यम ह्याच्यामध्ये चिरायचा आहे. आणि मसाल्यात लागणारे धणे जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि जिरं मोहरी. चला तर मग आता मी <clears throat> हे जे तूर आहेत ना, हे मी 12 तास भिजवून घेतलेले आहेत. आत्ता हे कोरडे दिसतात, मी भिजवून ठेवलेत ऑलरेडी. आणि हे तुम्ही बघू शकता, हे असे दिसतात छान भिजवल्यानंतर. हे बघा, मस्त असे भिजलेले आहेत. हे भिजल्यानंतर आपण व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. त्यात जर काही कीड वगैरे असेल आणि धुताना निघाली नसेल ना किडके तूर, तर ते व्यवस्थित फुगल्यानंतर दिसतात आणि ते निवडून घ्यायचे आहेत. आता मी हे कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढणार आहे मीठ घालून, आणि मग त्याला आपण फोडणी देऊयात. पाहू शकता मस्त तूर आता उकडलेली आहे, अशी दाबली की छान दाबली जाते अशी मस्त. हे पहा. आणि आता मी फोडणीची तयारी केली आहे. तेल तापत ठेवलेलं आहे गॅसवर. तेल तापलं का नाही हे चेक करून घेऊयात आणि मग बाकीची फोडणी टाकूया. तापत आलेले आहे. तर फोडणीला टाकते थोडेसे मोहरी. मोहरी तडतडली की जिरं टाकूयात. घालूयात कढीपत्ता, हिरवी मिरची छान होत आली की आपण गॅस बारीक करायचा आणि कांदा घालून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा आहे बारीक गॅसवर. आता हा पण कांदा थोडा मोठा ठेवला आहे ना, परतू द्यायचा छान.
आता उसळीं करताय ना, कुठल्याही प्रकारची उसळ म्हणजे मटकी असो किंवा तूर असो किंवा मटार असो, तर ह्या उसळींसाठी थोडा कांदा मोठाच ठेवायचा, जरा ओलसर राहतात आणि छान लागतात तोंडात आला तर कांदा. मऊ होऊ द्यायचा छान, असं कच्चा कच्चा नाही ठेवायचा आपल्याला. लवकर परतावा म्हणून थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. टोमॅटो ऑप्शनल आहे. आता आमच्या गावाकडे जेव्हा हे बनतं ना उसळ, तेव्हा याच्यामध्ये टोमॅटो नाही घालत, पण आता आम्हाला थोडी टँगी टेस्ट आवडते म्हणून मी घालते टोमॅटो. पण अदरवाईज खान्देशी पद्धतीची तुरीची उसळ असेल ना तर त्याच्यामध्ये टोमॅटो पडत नाही. मस्त भरपूर आलं, लसूण, कांदा अशीच फोडणी असते. कांदा परतायला थोडासा वेळ बाकी आहे तेव्हा मी त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आधी नाही टाकली कारण की ती जळून जाते पेस्ट असल्यामुळे. जर लसूण वगैरे असेल ना पाकळ्या तुम्ही ठेचून टाकत असाल ना तर मग तो आधी टाकायचा, पण आता आपल्याकडे पेस्ट असल्यामुळे मी ती थोडे हा कांदा परतत आल्यावरती घातली आहे. छान कालवून घेते आणि कांदा होऊ देते. कांदा होत आलेला आहे, त्यात आता मी टोमॅटो टाकते. एक 2-3 मिनटं छान होऊ द्यायचे आहेत, म्हणजे मऊ पडला ना टोमॅटो की मग बाकीचे मसाले घालून मग आपण तुरीचे दाणे टाकूयात. टोमॅटो मऊ पडला तर ह्या स्टेजला आपण थोडे मसाले घालूयात. म्हणजे थोडासा गरम मसाला घालायचा, 1/4 टीस्पून, थोडीशी हळद आणि रंगासाठी लाल तिखट. आता मी हिरवी हिरवी मिरची घातलेली आहे पण तरी थोडंसं लाल तिखट टाकते. हे तिखट फार जास्त तिखट नाही आहे. आणि धणे जिरे पावडर पण होऊ द्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असाल मी कधी काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, तर माझ्या या डब्यांमध्ये आहे. हा काळा मसाला आहे, हा कांदा लसूण मसाला आहे, हा गोडा मसाला आहे, पण वेगवेगळ्या पदार्थासाठी वेगवेगळे वापरते. आणि जनरली माझ्या खानदेशी रेसिपीजमध्ये हे बाकीचे मसाले नसतात, म्हणजे कांदा लसूण किंवा काळा मसाला. आमच्याकडे हा गरम मसाला, तिखट, हळद, धणे जिरे पावडर एवढंच शक्यतो जास्त वापरलं जातं. आणि मसाल्याच्या भाज्या म्हणजे घेंगा जर केला ना तर अख्खा मसाला वाटला जातो भाजून छान, त्यामुळे ह्याचा फारसा उपयोग होत नाही. सगळा मसाला छान परतत आलेला आहे आणि आता आपण त्यात तुरीचे दाणे ॲड करूयात. त्यात थोडंसं पाणी आहे, मी काढलं नाही आहे बिलकुलच. बाकीचे दाणे टाकून घेते. आणि मीठ बेतानीच घालायचं, कारण मी जेव्हा उकळायला टाकले होते ना हे दाणे तेव्हा मीठ टाकलेलं होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे फक्त फोडणीपुरतं किंवा ह्याच्यापुरतं असं मीठ राहणार आहे.
तर मी हे टाकलं आहे ना, छान परतू देते 2-4 मिनटं. थोडा मसाला आणि तूर हे ह्याची चव एकत्र आली पाहिजे. तर पाणी आटेपर्यंत छान होऊ देणार आहे मी. तुम्ही पाहू शकता मस्त तुरीची उसळ एकदम तेल सुटलेलं आहे, छान फ्राय झालेली आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण त्याच्यावर घालूयात मस्त भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, चालून घ्यायचं आहे. आणि ही जी तुरीची उसळ आहे ना ही नुसतीसुद्धा खाऊ शकतो, कारण फार तिखट नसते. आणि भाजी चपाती भाकरी सॉरी चपाती भाकरीबरोबर खाऊ शकतो. खूप हेल्दी असते, आमच्याकडे नेहमी केली जाते. करून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. Thank you.